असे मेसेज गेले पाहिजे बाहेर, या सर्व लोकांच्या लक्षात येईल ना.
पालखी, दिंडी या पद्धतीने लोक साईबाबांकडे जातात, आता तपोवनला यायला लागतात.
नाही, तुम्ही बघितलं का, शनिवार रविवार फुल गर्दी राहते.
हो.
आम्ही सुरुवात केली होती वन भोजन म्हणून, तर वन भोजन लोक प्रत्येक ठिकाणी कोपऱ्या फॅमिलीसह यायला लागले, कारण लोकांना वाटायला लागलं की हे आंदोलन आमचं आहे आणि तेच झालं पाहिजे.
हा. सर, एक मिनिट.
कुणाचं वैयक्तिक राहिलं नाही, ते प्रत्येकाचं झालं आणि त्यामुळे फायदा झाला.
सगळ्या थरातल्या लोकांनी
सयाजी शिंदेंनी ज्या पद्धतीने लीड केलं, निश्चित स्वरूपात त्यांचं सुद्धा आपल्याला धन्यवाद दिले
हा, सयाजींनी सुरुवात केली आहे,
कौतुक केलं पाहिजे.
पाहिजे.
नाही केलं. आणि सयाजीनंतर स्थानिक
चालू केलाय का
हा, हा केला.
कलाकार पण बरेच आले.
व्हिडिओ? चालू केलाय का तुम्ही?
किती काही राजकीय पदाधिकारी पण आले.
हा, नाही करा, क्लिक करायचे.
नाही, येऊ ते काय ज्याला यायचं
नाही,
हा, नंतर आणि स्टॉप
त्याला.
आता काल काँग्रेसने हे ठेवलं होतं, वनभोजन ठेवलं होतं सोनिया गांधीच्या वाढदिवसानिमित्त, बरेच लोक आले, आले जेवण करून गेले.
करा नाही का?
आमच्याकडचं ही जी मोहीम आहे हिला आम्ही आंदोलन म्हणत नाही. निमित्त मात्र आम्ही काही जण इथं आलो, या ठिकाणची परिस्थिती बघितली. बघितल्यानंतर आम्ही फेसबुकद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे अनेकांना आवाहन केलं का परिस्थिती अशी आहे आणि स्वतः नाशिककर याच्यामध्ये उतरले. आता हे आमचं वैयक्तिक कोणाचंही हे आंदोलन किंवा मोहीम राहिली नाही, ही प्रत्यक्षात नाशिककरांची मोहीम आहे.
बिलकुल बिलकुल. नाशिककर आहे.
नाशिककरांबरोबर आता ही महाराष्ट्राची मोहीम झाली. याचे पडसाद विधानसभेत उमटले, याचे पडसाद लोकसभेमध्ये उमटले, परंतु आयात मंत्री आणि आयात असलेले काही अधिकारी हे मान्य करायला तयार नाही.
बरोबर.
आणि नाशिककरांचा निर्णय नाशिककरांना घेऊ द्या ना, नाशिककरांचा निर्णय नाशिककर घेतील.
100%.
नाशिककरांना काय हवंय त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि ते प्रशासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे. आमची तर सर्वांची पर्यावरण प्रेमींची इच्छा आहे का ही वनराई अशीच राहिली पाहिजे. झाडं बोलतात, एकदा तुम्ही त्यांना मिठी मारून बघा, झाडं बोलतात. आणि जर कधी आज मानवाधिकार दिन आहे, जसं माणसाला जगायचा अधिकार आहे तसा या झाडांना सुद्धा जगायचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. म्हणून मी परत प्रशासनाला विनंती करणार आहे का आपण निश्चित एक सकारात्मक विचार करा आणि जसं माणसाला जगायचा अधिकार दिला आहे तसं या झाडांनाही जगायचा अधिकार आहे. एक झाड तोडलं तर तुम्ही याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करता, तुम्ही त्याच्यावरती अर्धा खुनाचा गुन्हा दाखल करता. मग तुम्ही एवढे 1800 झाडं जर कापणार असाल तर तुमच्यावर किती मोठा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही खरं विचार करण्याची बाब आहे कायद्याने सुद्धा. म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला सर्वांना जे बळ दिलं हे बळ महाराष्ट्रातून प्राप्त हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा संदेश शिवराज्याच्या राजधानीत जावो आणि तिथून संपूर्ण पुढे पण जावं अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक तूच प्लेट चला, तो काही बोलले तुम्ही.
या ठिकाणी बाबू पाटे जे आले आणि त्यांनी वृक्ष संवर्धनातून जे आपल्या नाशिककरांसाठी इथपर्यंत त्यांनी आले का त्यांना कळालं, अशा पूर्ण महाराष्ट्रातून सर्व जेवढे लोक पर्यावरणप्रेमी आहे ते सगळे येत आहे आणि त्यांना पण दुःख होतं आहे, कारण झाड हा पण एक जीव आहे. माणूस जसा जीव आहे तसं झाड पण जीव आहे. परंतु इथल्या ज्या मी मागे पण एक उदाहरण दिलं होतं की ज्या पद्धतीने रावणाने सीताला अपहरण करण्यासाठी साधूचा भेष धारण केला होता, त्याच पद्धतीने इथले प्रशासकीय अधिकारी आणि इथले प्रशासन, इथले शासकीय लोक, इथले मंत्री साधूचा भेष, रावणाप्रमाणे साधूचा भेष धारण करून हा कुंभमेळ्याच्या व्यतिरिक्त तपोवन गिळण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला आम्ही विरोध करतो आणि त्याला ज्या पद्धतीने लोक आता साथ देत आहे, नागरिक साथ देत आहे, या सर्वांनी मी यांचे आभार मानतो का ते एवढ्या लांबून नारायणगावावरून, जुन्नरवरून आले. असे भरपूर लोक येत असतात, रोज येतील आणि त्यांनी अशा पद्धतीने एक जागरूकता निर्माण केली, आम्हाला बळ दिलं. मी त्यांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.